हा सर, अ, मुंबई फेस्टिवल आयोजित करण्यात आलेलं आहे. कशा प्रकारे सुरक्षेची काळजी घेण्यात आलेली आहे, कारण की गर्दी आता हळूहळू वाढणार आहे, काय सांगाल?
नक्कीच हा हा मुंबई फेस्टिवल अ, या ठिकाणी छेडानगर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. जवळजवळ एक महिनाभर अ, त्याचं कार्यक्रमाचे अ, या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे आणि रोज वेगवेगळ्या प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम आणि इतर मनोरंजनाचे कार्यक्रम या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी विविध प्रकारचे स्टॉल लावलेले आहेत आणि आजूबाजूचे लोक आहेत, चेंबूर, कुर्ला, मानखुर्द, देवनार, गोवंडी या ठिकाणची लोकांची खूप गर्दी या ठिकाणी होत असते. त्याचप्रमाणे ह्या साय सांस्कृतिक शोलासुद्धा लोकांची खूप गर्दी होत असते. त्याचं नियोजन पाहून आम्ही अ, द- आयोजकांकडून ॲडव्हान्समध्ये अ, ज्या ज्या सेलिब्रिटी येणार आहेत किंवा ज्या ठिकाणी गर्दी होण्याची जास्त चान्सेस आहेत, अशा प्रकारच्या शोच्या वेळी त्यांच्याकडून ॲडव्हान्स आम्ही कॉपी घेतलेली आहे, माहिती घेतलेली आहे आणि त्याप्रमाणे आम्ही बंदोबस्ताचं नियोजन केलेलं आहे. या ठिकाणी क क्राऊड कंट्रोल असेल, ॲक्सेस कंट्रोल असेल, येणाऱ्या जाणाऱ्या महिला आणि लहान मुलांची संख्या अ, प- प- प्रचंड आहे. त्यांच्या सुरक्षितेची काळजी घेण्या घेण्याबरोबरच या ठिकाणी गर्दीमध्ये लोकांच्या पाकिटमारी होऊ नये किंवा त्यांचे अ, मोबाईल वगैरे खेचले जाऊ नयेत, या ठिकाणी साध्या र- वेशामधले आमचे डिटेक्शनचे आणि सर्वेलन्सचे स्टाफसुद्धा या ठिकाणी गर्दीमध्ये सोबत आहे. त्याचबरोबर कुठल्याही अ, प्रकारचा अनुचित प्रकार या ठिकाणी घडणार नाही, कुठल्या प्रकारची अ- असामाजिक तत्व या ठिकाणी या निमित्ताने येऊन किंवा नशापाणी करून या ठिकाणी दंगा करणार नाही, यासाठी की अ, सर्व अ, बंदोबस्त जो आहे अ, युनिफॉर्ममधला तो काट्या वगैरे घेऊन किंवा लाठ्या आमच्या घेऊन त्या श- शस्त्रानिशी या ठिकाणी सज्ज आहे. अ, लोकांनी सुरक्षितपणे आणि अ, मनमोकळेपणाने हा फेस्टिवल एन्जॉय करावा अशी मी ग्वाही देतो त्यांना.
सर, ट्रॅफिकची कशी सुवि- सुविधा आहे?
ट्रॅफिक अ, चेंबूर ट्रॅफिकच्या आणि मानखुर्द ट्रॅफिक डिव्हिजनसोबत आम्ही कोऑर्डिनेशन केलेलं आहे. त्यांना आम्ही अ, या फेस्टिवलमधल्या विविध कार्यक्रमाची अ, त्यांना आगाऊ प्रत दिलेली आहे. ज्या ठिकाणी गर्दी होण्याची शक्यता आहे त्या ठिकाणी अ, त्यांचे ट्रॅफिकचे नियोजन करण्यासाठी त्यांच्या अंमलदारांची नेमणूक केलेली आहे. हा समोरचा जो रस्ता आहे, हा अ, पेस्तम राग रस्ता, या ठिकाणी अ, गाड्यांची गर्दी होते, त्यामुळं आम्ही या ठिकाणचा हा रस्ता शोच्या वेळी ज्या दि- ज्यावेळी जास्त गर्दी असेल त्यावेळी शोच्या वेळी हा रस्ता बंद करून नो पार्किंग झोन करणार आहोत दोन किंवा तीन तासासाठी. आणि ज्यावेळी हा शो सुटताना लोकांना अ, सुरक्षितपणे बाहेर निघण्यासाठी ट्रॅफिकचं नियोजन करतो.
सीसीटीव्ही लावण्यात आलेत का?
सी सी टी व्ही लावलेले आहेत या ठिकाणी. त्याचबरोबर आमच्या अ, तर्फेही ड्रोनमधून पण आम्ही शूटिंग याचं करत आहोत आणि सर्वेलन्स करत आहोत या ठिकाणी. Thank you.